आज आपण पाहणार आहोत पाण्यातील खेळांची नावे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वॉटर पोलो सर्फिंग डायविंग पॉवर बोटिंग कायट सर्फिंग रोईंग वॉटर स्कीइंग स्विमिंग सेलिंग, विंड सर्पिंग ऑटर हॉकी पैडल बोर्डिंग हॉर्स सर्पिंग राफ्टिंग बॉडी बोर्डिंग वाटर बास्केटबॉल जेट स्कीइंग, ऑटर एरोबिक्स वेक बोर्डिंग तर ही होती वीज पाण्यातील खेळांची नावे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद